गुप्तधन काढण्याच्या उद्देशाने स्वतःच्या घरात जादूटोण्याचा वापर करीत 10 ते 12 फूट खोल खड्डा खोदल्याचा प्रकार कळमनुरी तालुक्यातील तुप्पा येथे उघडकीस आला. या प्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. व्हिडिओत पुढे काय घडलं हे पाहण्याआधी S prime न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. 27 फेब्रुवारी रोजी पहाटे 2 वाजेच्या सुमारास कळमनुरी तालुक्यातील तुप्पा येथे शिवप्रसाद आत्माराम सूर्यवंशी यांच्या घरात खड्डा खोदून गुप्तधन काढण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे पोलिसांच्या तपासणीत आढळले. आदल्या दिवशी रात्रीपासूनच या घरात संशयास्पद हालचाली सुरू होत्या. भानामती करणी या नावाने अनिष्ट व अघोरी कृत्य किंवा जादूटोणा यासारखा प्रकार सुरू असल्याचे गावातील काही लोकांना कळाले. यावरून त्यांनी पोलिसांना कळवले होते. त्यानंतर पोलिसांनी प्रत्यक्ष पाहणी केली असता शिवप्रसाद सूर्यवंशी यांच्या घरात कळमनुरी तालुक्यातील जांभरुण येथील काशीनाथ सीताराम जुमडे, हिंगोलीतील मस्तानशहा नगरातील दौलत खान शब्बीर खान पठाण, बावनखोलीतील चंद्रभान जळबाराव इंगोले, औंढा तालुक्यातील सिद्धेश्वर येथील मनसूर खान नबी खान पठाण, गुलचरबी मनसूर खान पठाण, वर्षा शिवप्रसाद सूर्यवंशी हे जादूटोण्याचा प्रकार करीत घरात गुप्तधन शोधताना आढळले. त्यांनी 10 ते 12 फूट खोल खड्डाही खोदला होता. पोलिसांनी या सर्व 7ही जणांना ताब्यात घेतले आहे. पोलीस नायक दिलीप नागोराव पोले यांच्या तक्रारीवरून या 7 जणांवर जादूटोणा प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.